जर असं प्रमाण वापरलं तर खूप छान कापण्या होतात, कडक अजिबात होत नाहीत, सॉफ्ट होतात आणि सहज दाताखाली चावल्या जातात.
हॅलो नमस्कार, मी प्रतिमा तुमचं स्वागत करते Pari and Mom या यूट्यूब चॅनलमध्ये. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे. तर आज मला थोडंसं बरं वाटतंय.
तर आज मी बनवणार आहे कापण्या, आषाढ विशेष कापण्या, कारण आषाढाच्या महिन्यामध्ये आपण तळण खूप करतो आणि आखाड तळतो असं बोलतात. तर आज मी बनवणार आहे कापण्या आणि सगळ्यांना आवडतात कापण्या, मला पण, परीला पण, बाकी सर्वांना आवडतात, त्यामुळे कापण्या बनवणार आहे आणि थोड्याच बनवणार आहे आज फक्त. तर इथं गूळ मी कट करून घेतलेला आहे. इकडे पाणी पण ठेवले गरम करायला, कारण आपल्याला ना गुळाचं पाणी करून घ्यायचं आहे पीठ मळण्यासाठी कापण्याचं. तर आता ह्या पाण्यामध्ये मी हा गूळ टाकून घेणार आहे आणि ह्याचे छानपैकी असं उकळून घेणार आहे. तर असं पाण्यामध्ये गूळ टाकून घेणार आणि छान असं त्याला उकळी काढून घेणार आहे. जोपर्यंत गूळ आपला वितळत नाही तोपर्यंत आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे आणि हे पाणी थंड झाल्यानंतरच आपल्याला पीठ मळायला घ्यायचं आहे. जवळजवळ मी मोठ्या 2 वाट्या इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये आपण गुळाचं पाणी टाकून हे पीठ मळून घेणार आहोत. जर तुमच्याकडे काय बोलतात त्याला ते सुंठ असेल तर सुंठ पावडर तुम्ही टाकू शकता, वेलची असेल तर वेलची पावडरसुद्धा टाकू शकता. तर मी थोडीशी वेलची पावडर टाकणार आहे, ती दाखवते मी तुम्हाला. तर आता ह्या पिठामध्ये चवीनुसार मीठ पण टाकणार आहे. मीठ टाकलेलं आहे मी आणि त्याचमध्ये वेलची पावडर टाकणार आहे. तर मी अशी वेलची पावडर बनवून ठेवते, कारण कधी पण उपयोगी येते, खीर वगैरे करायला पण उपयोगी येते. तर अशा प्रकारे आपण वेलची पावडर करून ठेवतो. तर आता ही अर्धा चमचा वेलची पावडर टाकणार आहे, टेस्ट छान येते. जर तुम्हाला वेलची वापरायची नसेल तर तुम्ही सुंठ पावडर वापरू शकता. खरं तर कापणीला सुंठ पावडर खूप छान लागते, पण माझ्याकडे संपलेली आहे म्हणून मग मी वेलची पावडर वापरली. तर आता आपण ह्या पिठामध्ये मीठ टाकलेलं आहे आणि त्याचबरोबर आपण 2 चमचे बेसनसुद्धा वापरणार आहोत, कारण आपण 2 वाटी म्हणजे मोठ्या वाट्या ज्या आहेत ना ते पीठ घेतलेलं आहे. ती जी वाटी दिसते ना तुम्हाला गॅसवरती, ह्या वाटीने मी पीठ घेतलेलं आहे आणि तेवढीच 1 वाटी मी गुळाचं पाणी करून घेतले आणि त्याचबरोबर हे 2 चमचे बेसन घालायचं. बेसन का घालायचं, कारण कापण्या आपल्या जास्त वातड होत नाहीत, कडक होत नाहीत, एकदम अशा मऊसूद होतात आणि छान लागतात. दाताखाली आल्या की पटकन चावल्या जातात, नाहीतर काही वेळेस काय होतं की खूप कडक होतात, चावल्या जात नाहीत आणि त्रास होतो खाताना, त्याच्यामुळे. तर आता अजून एक टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे. हे जे आपण गुळाचं पाणी घेतलेलं आहे ना करून, तर त्याच्यामध्येच आपण तेलसुद्धा टाकणार आहोत. तर कारण आहे ना पिठाला पूर्ण सगळीकडून तेल लागलं पाहिजे त्यासाठी. तर मी ह्या पाण्यामध्येच तेल टाकलेलं आहे आणि हे पाणी आपल्याला चमच्याने परत असं एकत्र करून घ्यायचं आहे, म्हणजे सगळ्या पिठाला व्यवस्थित लागलं जातं आणि चवही अप्रतिम होते. तर आता हे पाणी गरम असताना आपल्याला कापण्याचं पीठ मळायचं नाही आहे, थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण कापण्याचं पीठ मळून घेणार आहोत. तर आता हे थंड होऊ देते आणि त्यानंतर तुम्हाला पुढची कृती दाखवते.
तर आता आपण ह्याच्यामध्ये बेसन पीठ, मीठ मिक्स केलेलं आहे. आता हे छान एकत्र करून घेते आणि त्यानंतर हे जे गुळाचं पाणी आहे ना, हे गुळाचं पाणी कोमट झालेलं आहे आणि हे पाणी आपल्याला लागेल तसं आपण वापरणार आहोत आणि आपल्याला घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. एक्स्ट्राचं पाणी दुसरं वापरायचं नाही, फक्त हेच पाण्यामध्ये आपल्याला कापण्याचं पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्ही जर प्रमाण बरोबर घेतलं तर तुमच्या कापण्या अजिबातसुद्धा फसणार नाहीत, कडक होणार नाहीत आणि छान होतील तुम्ही असं प्रमाण घेतलं तर. अजून पाण्याची आवश्यकता आहे. तर आता ह्याचा छान असा गोळा तयार करून घेते आणि मग दाखवते तुम्हाला. तर एवढी जी वाटी मी पाणी गरम केलं होतं गुळाचं, एवढी पूर्ण वाटी पाणी ह्या पिठाला लागलेली आहे, कारण ही वाटी मी 2 पीठ घेतलं होतं त्याच्यामुळे बरोबर मापात झालेलं आहे. प्रमाण तुम्ही जर बरोबर घेतले ना तर कापण्या अजिबात फसत नाहीत. तर पिठाचा गोळा छान असा मळून घेतलेला आहे. जास्त पण कडक मळण्याची आवश्यकता नाही आहे आणि जास्त पण आपण चपातीला पीठ मळतो ना तसं मळण्याची सुद्धा आवश्यकता नाही. मीडियम मध्यम मळायचं. मी असं मळून घेतले आणि आता लगेच त्याच्या कापण्या करायला घेणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही 10 मिनिटं पीठ रेस्ट करायलासुद्धा ठेवू शकता, पण आता आमच्या परीला घाई झालेले आहे त्यामुळे आता मी लगेच कापण्या करायला घेणार आहे.
तर एक पोळपाट घ्यायचं, मी पोळपाट घेतलेला आहे आणि असा मोठा गोळा करून घ्यायचा. तेल किंवा पीठ अजिबात लावायचं नाही, असंच आपल्याला लाटून घ्यायचं आहे. जाडसर लाटणार आहे मी, जर पातळ लाटलं ना तर कडक होतात कापण्या, त्याच्यामुळे मी जाडच ठेवणार आहे. मला सर्दी झाली आहे आणि माझी तब्येत पण ठीक नाही अजिबातच, पण परीसाठी चाललं आहे हे सगळं. आणि आपल्या चॅनलवरती व्ह्यूज अजिबात वाढत नाही आहे. प्लीज आपले व्हिडिओ शेअर करत जा, सबस्क्राईब करा. असं जाडसरच आपल्याला लाटी लाटून घ्यायची आहे. जेवढी तुम्हाला जाड ठेवता येईल तेवढी ठेवायची, इतकी बी जाड नाही ठेवायची की जास्तच ते पीठ पीठ लागेल. तर इथं मी कढई तापायला ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल टाकले, भरपूर असं तेल टाकले कारण आपल्याला कापण्या तळून घ्यायच्यात. आणि कापण्यांसाठी इथं मी खसखस घेतलेली आहे. तर ही खसखस आपण अशी वरून पेरून घेणार आहोत. खसखसने ना खूप छान कापण्या दिसतात आणि खायला पण छान लागतात. खसखस टाकून झाल्यानंतर आपण परत लाटण्याने असं करून घ्यायचं. तर आता कापण्या आपण कट करून घेऊया. जास्त पण मोठ्या साईजच्या कट नाही करणार, छोट्या छोट्या साईजच्याच कट करणार आहे. आणि त्याला जरा थोडासा त्रिकोणी शेप देणार आहे मी. आषाढ विशेष कापण्या बनवते. हा पहिलाच पदार्थ आहे आषाढामधला, कारण हाच पदार्थ जास्त बनवला जातो आणि छान लागतो.
तर आता तेल तापलं आहे का आपण पाहूया. तेल आपल्याला जास्त पण कडक करायचं नाही आहे आणि जास्त पण असं गरम नसलेलं चालणार नाही आहे. मीडियम गॅसवर आपल्याला कापण्या तळून घ्यायच्यात. जास्त जर कडक तेल केलं तर कापण्या काळ्या होणार, कारण आपण त्यामध्ये वापरलेला आहे गूळ. तर आता तेल छान तापलेलं आहे, गोळी चांगली वरती येते. तर गॅस आता मी मीडियम करते आणि आता ह्या सगळ्या कापण्या मी एक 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 करून त्यामध्ये तळण्यासाठी टाकून देते. खूप छान टम्म फुगायला लागलेल्या आहेत कापण्या. मीडियम गॅसवरच या कापण्यांना तळून घ्यायचं. खूप छान होतात. तुम्ही जर असं प्रमाण वापरलं तर खूप छान कापण्या होतात, कडक अजिबात होत नाहीत, सॉफ्ट होतात आणि सहज दाताखाली चावल्या जातात, एकदम लुसलुशीत होतात. छान अशा गोल्डन झालेल्या आहेत कापण्या. तर आता आपण ह्या कापण्या काढून घेऊ. जास्त फुगल्यात त्यामुळं एकाच साईडनं जास्त भाजतात. तर आता ह्या मी काढून घेते. खूप छान झाल्यात कापण्या. पूर्ण तेल त्याचं निथळून घ्यायचं, म्हणजे जास्त तेलकट पण होत नाही. सहसा कापण्या तेलकट होतच नाहीत, कारण आपण गव्हाचं पीठ वापरलेलं आहे त्याच्यामध्ये. छान अशा कापण्या झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकताय किती भारी दिसतायत, खूप सुंदर दिसतायत. आता मी दुसरा घाणासुद्धा टाकून घेणार आहे. खूप सुंदर स्मेल येतोय. प्रमाण एकदम अचूक झालेलं आहे. गॅस पण फ्लेम तुम्ही पाहू शकता, गॅसची फ्लेम पण मीडियम आहे. मीडियम गॅसवरतीच मी कापण्या तळून घेते, म्हणजे छान तळल्या जातात एकसारख्या. आणि आता देवाला पहिला नैवेद्य ठेवणार आहे, कारण आषाढ महिन्यामधला पहिलाच पदार्थ मी तळलेला आहे आणि देवाला नैवेद्य तर बनतोच.
परी खाऊन सांग, कडक झाल्यात का मऊ झाल्यात सांग. लगेच तुटली जाते ना. गोड झाले?
एकदम हो, गोड, एकदम मऊसूद आणि एकदम छान झाले. खूपच छान.
परीने तर खूप छान रिव्ह्यू दिलाय. तर आता दुसरा घाणा पण छानपैकी असा तळून झालाय. तर अशाच आपल्या लालसर फक्त तळून घ्यायच्यात. आता ह्या काढून घेते मी. एकदम मऊ झाल्यात आणि ह्या शेवटपर्यंत अशाच मऊ राहतात. तुम्ही जर ह्या 2-4 टिप्स छानपैकी फॉलो केल्या ना तर अशाच मऊ कापण्या राहतात. छानपैकी अशा तळून घेतलेल्या आहेत मी. आता ह्या ज्या बाकीच्या कापण्या आहेत आणि हे जे पीठ आहे ना, हे सगळ्या कापण्या मी करून घेते आणि नंतर दाखवते मी तुम्हाला. तर खूप छान आपल्या एकदम सॉफ्ट अशा कापण्या तयार झालेल्या आहेत. मी तुम्हाला दाखवते, अजिबात कडक नाही आहेत. पाहू शकता हाताने तुटते लगेचच, किती सॉफ्ट झालेले आहे, छान झालेल्या आहेत कापण्या. तर जर तुम्ही अशा प्रकारे अचूक प्रमाण घेतलं तर तुमच्या कापण्या पण खूप छान होतील, टेस्टी होतील आणि कडक अजिबात होणार नाही. तर कसा वाटला तुम्हाला मैत्रिणींनो हा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच इतरांपर्यंत शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.